नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही बनवलेली हुसळ अशी होती का हो? अगदी 10 मिनिटात बरं का, फक्त 2 शिट्ट्यांमध्ये इतकी टेस्टी होते, अप्रतिम चवीची हुसळ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी मी अशाच पद्धतीने बनवते. मग तुम्ही ती पावाबरोबर खा, ब्रेडबरोबर खा अथवा चपातीबरोबर खा किंवा भातावर खाल्लं तर छानच. तर सर्वप्रथम घरच्या घरीच आणलेले मोड आलेले मठ वापरा, म्हणजेच हुसळ वापरा. त्याची चव वेगळीच असते. हे बघा, भरपूर मोड आलेली ही हुसळ आहे आणि माझ्या घरी हुसळ हा पदार्थ आठवड्यातून 2 ते 3 वेळा होतोच, कारण हुसळीचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. माझे बाकीचे व्हिडिओ बघितले का दीक्षित डाएटचे, त्यामध्ये तुम्हाला कळेलच. तर चला आता किती हुसळ घ्यायची तुमच्या अंदाजाने. मला फक्त 4 माणसांची हुसळ बनवायची आहे, तीच ही रेसिपी आहे. तर ती मी आता थोडा वेळ पाण्यात टाकते. भरपूर मोड आलेली हुसळ आहे ही. कांदे भाजत टाकले आणि थोडंसं खोबरं तव्यावर छान असं भाजून घेतलं. आता तुम्ही त्यात तेल टाका नाही अथवा नका टाकू, तुमच्यावर डिपेंड आहे. लगेच त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले. तर तुम्हाला लाल मिरची जर जास्त वापरायची असेल तर हिरवी मिरची तुम्ही कमी वापरा. आणि हे बघा, अशा पद्धतीने कांदे भाजले तेही त्यात टाकले. म्हणजे अगोदर खोबरं भाजून घेतलं, नंतर त्यामध्येच हिरव्या मिरच्या, त्यामध्येच आलं लसूण आणि नंतरून कांदा आणि थोडे धणे पण बरं का, ते पण व्यवस्थित भाजून घेतले. आणि आता थोडी टॅमॅटो टाकली, तर तुमच्या आवडीनुसार पण टॅमॅटोने टेस्ट खूप छान येते. आणि ही वाळलेली कोथिंबीर आहे बरं का, माझ्याकडं मी सहसा वाळून ठेवते जास्त आणि आता सध्या महाग पण आहे कोथिंबीर, मग हिचा उपयोग फार होतो. तर थोडा कढीपत्ताही घ्या दळायला आणि गॅस बंद करून त्यात जिरे टाकून घ्या आणि नंतर ते वाटून ठेवा पाणी घालून मस्त असं बारीक. चला आपण फोडणीची तयारी करू. मस्त जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या आणि मी इथे थोडं लाल तिखटही टाकू राहिले, कारण हिरव्या मिरच्या त्यात बहुतेक कमीच येतील. थोडी हळद टाका आणि आठवणीने 1 चमचा मटण मसाला टाका, 1 चमचा घरातील मसाला टाका जो नेहमी तुम्ही वापरता तो. बस, बाकी काही टाकायचं नाही, इतकंच साहित्य. पण आठवणीने हिंग पण टाका बरं का. आणि तो दळलेला मसाला त्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्या कमी गॅसवर. छान असा परतवायचा झालेला आहे मसाला बघा. तर चला त्यामध्ये आता आपण हुसळ टाकून घेऊ. ती व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तसं मी मठ धुवूनच नंतर मोड आणायला ठेवते. तर हे बघा, आता त्यात हुसळ टाकून चवेपुरतं मीठ टाका आणि 2 शिट्ट्यांमध्ये मस्त तुमची अशी हुसळ होईल. नक्की अशा पद्धतीने बनवा. आणि रोजच 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तेही बघत जा बरं का. आणि आवडलंच म्हणजे चॅनल आवडलं किंवा रेसिपी आवडल्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा आता 2 शिट्ट्यांमध्ये छान अशी हुसळ होईल. तर नक्की अशा पद्धतीने बनवा. असं नाही का मी खूप तेल टाकलेलं आहे इथे. मग तुम्ही यावर आता शेव टाकून खा, कांदा टाकून खा, ब्रेड पावबरोबर किंवा साध्या चपाती भाताबरोबर, भाकरीबरोबर तर अतिउत्तम. मस्त लिंबू पिळून घ्या चला लगेच आपणही वाढून घेऊ, मलाही भूक लागली उसळ बघून. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं.